तसं तर रोजची कामं असतातच, त्यापेक्षा आज जरा जास्तीची कामं असल्यामुळे लोड खूप आला होता. का ते पुढे तुम्हाला समजेलच. त्या अगोदर इकडे भाजीला आणलेलं होतं, म्हटलं अगोदर क्लीन करून घेऊ. त्यासाठी इथं पाणी टाकले, मीठ टाकलेलं आहे आणि उसावरची शेंग आणि भरतासाठी वांगी आणलेली आहेत, तर ती स्वच्छ धुवून घेते. परत तुम्ही आठवडाभराचा भाजीपाला कसा क्लीन करता, काय वापरता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथं बाळासाठी खाऊ बनवायला घेतला. दोन तासापूर्वी तिला ॲपलचा ज्यूस दिला होता, त्यामुळे मग आता बटाटा जो आहे त्याचा खाऊ बनवलेला आहे आणि आई तिला भरवणार आहे. त्यामुळे मग क्लास संदर्भातल्या ज्या काही नोट्स किंवा काही अपडेट आहेत तर त्या मी या कालावधीमध्ये करून घेते. पाऊस जोराचा चालूच आहे आणि त्यानंतर क्लास वगैरे झाल्यास पिल्लूला इथे झोप आलेली आहे, परंतु ती झोपायला काही तयार नाही. माझ्यासमोर एवढी सगळी कामं पडलेली आहेत, एवढे सगळे कोलॅबरेशन्स आहेत, त्यातले दोन तरी ॲटलिस्ट शूट व्हावे असं वाटत होतं आणि फायनली ती झोप. त्यासोबतच अजून एका कारणासाठी आनंद झालाय, तो म्हणजे ही साडी आज मला रिसीव्ह झालेली आहे. ही साडी कुणासाठी आणि का मी मागवली आहे हे पुढच्या अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला समजून जाईलच. तर कलर तरी खूप सुंदर आहे, त्यासोबतच याची क्वालिटी पण मला खूप आवडली. मला जसं इमेज पाठवली ती अगदी तशीच ती साडी रिसीव्ह झाली. एकदम सॉफ्ट आहे आणि याच्यावरती जे बुट्टीचं काम आहे ते तर अप्रतिम आहे. तुम्हाला सुद्धा traditional party wear, daily wear अशी कोणत्याही प्रकारची साडी हवी असेल तर मनीषा ताईंना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवरती मी त्यांचा नंबर दिलेला आहे किंवा मग त्यांची इन्स्टा I D सुद्धा मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही साडी मागवू शकता. आता सणांची रेलचेल सुरू झालेली आहे आणि dasra दिवाळीमध्ये तर आपल्याला खूप साऱ्या साड्या लागतात आणि उंची रुंदी व्यवस्थित असणाऱ्या साड्याच आपल्याला छान दिसतात. त्यामुळे मला तरी ही साडी खूप आवडली. मी आईला दाखवली, आई तर म्हणत होती की खूपच सुंदर वाटतोय कलर म्हणून. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तिकडे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.